चांगल्या प्रकारचा पाऊस पडू दे शेतकरी राजा सुखी समाधानी होऊ दे आमदार आशुतोष आषाढी एकादशी भक्तांनी विठुरायाचे मनोभावे दर्शन घेतले विविध ठिकाणी आषाढी एकादशी निमित्त विविध कार्यक्रम त्याचप्रमाणे खिचडीचा महाप्रसादाचे वाटप करण्यात आले शहरातील सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या नरसिंह प्रतिष्ठानच्या वतीने भाविकांसाठी खिचडीच्या महाप्रसादाचे वाटप व तसेच लोकप्रिय आमदार आशुतोष काळे यांच्या हस्ते संपन्न झाली यावेळी आमदार आशुतोष काळे यांनी पांडुरंग लीन होऊन यंदा महाराष्ट्रामध्ये समाधानकारक असा पाऊस पडू दे तसेच शेतकरी राजाला सुखी समाधानी होऊ दे येणाऱ्या वर्षातील सर्व पिके चांगले येऊ दे अशी प्रार्थना करत सर्वांना आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा दिल्या यावेळी नरसिंह प्रतिष्ठानचे धनंजय कहार गणेश लकारे त्याचप्रमाणे राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष कृष्ण आढाव मनोज नरोडे बाळासाहेब रुईकर बाळासाहेब आढाव रोशन शेजवळ आदींसह नरसिंह प्रतिष्ठानचे सर्व आशिमाजी पदाधिकारी तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेसचे सर्व पदाधिकारी नगरसेवक कार्यकर्ते व नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते 이곳은 대한민국에서 가장 이곳은 대한가 िंग भेन ममेव पावतमे मंदिरे मेव सीता घमेभ कृषी राम हरो यकड प्रस्मय नारायणाल समर्पयामे अशी तम कृष्ण राम नारायण कृषी राम दर मधुदेव माधवं गटी पावलं जलकीय चंद्र बदल राम आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने समस्त वारकरी पूर्ण राज्यभरामधून आपल्या पांडुरंगाच्या चरणी त्या ठिकाणी दाखल झालेले आज सकाळी जे काही शासकीय पूजा जे वारकरी दाम्पत्य असेल आणि मुख्यमंत्री महोदय त्यांच्या हस्ते त्या ठिकाणी पार पडलेली आहे मी प्रार्थना करतो यावर्षी चांगल्या पद्धतीचा पाऊस होऊ सर्व शेतकरी त्या ठिकाणी समाधानी होऊ देत चांगल्या प्रकारची पिकं येऊ देत आणि एक चांगल्या प्रकारचं गरीब आणि पूर्ण वर्ष शेतकऱ्यांना जाऊ दे अशा पद्धतीची प्रार्थना करतो सर्वांना आजच्या आषाढी एकादशीच्या खूप खूप शुभेच्छा देतो धन्यवाद